आयुष्याला आधार देणारे अप्रतिम suvichar. संयम राखल्यानं माणूस बरंच काही अनुभवू शकतो. आत्मविश्वास, संयम, दातृत्व, धाडस आणि सहनशीलता या आपल्या शरीरातील अदृश्य शक्ती आहेत. त्या नेहमी जागृत ठेवल्या की आयुष्याचा प्रवास हा यशाचा राजमार्ग झाल्याशिवाय राहणार नाही. वेळेची किंमत पैशापेक्षा जास्त आहे. आपण अधिक पैसे कमवू शकतो, मात्र आपल्याला अधिक वेळ मिळत नाही. पाप इतका सुंदर पोशाख घालून येते की ते पाप आहे असे माहीत असूनही आपण त्याला कवटाळतो. भूक आहे तेवढे खाणे ही प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे हे विकृती आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे ही संस्कृती. लोकांनी सांगितलं म्हणून कोणतीही गोष्ट करू नका. जे मनाला आवडेल तेच करा, कारण लोक फक्त रस्ता दाखवतात, पण प्रवास आपल्यालाच करावा लागतो. जगण्याचा दर्जा आपल्या विचारांवर अवलंबून असतो, परिस्थितीवर नाही. जीवनात आपला सर्वात सुंदर सोबती आपला आत्मविश्वास आहे. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो, रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसं दाखवतो. समुद्रात कितीही मोठे वादळ आले तरी समुद्र आपली शांतता कधीही सोडत नाही. अगदी कठीण नसते कुणाला तरी समजून घेणे, समजून न घेता काय ते प्रेम करणे. खूप सोपे असते कुणीतरी आवडणे, पण खूप कठीण असते कुणाचा तरी आवडीचे होणे. प्रेम हे टवटवीत दिसणाऱ्या सुंदर गुलाबासारखं असतं, पण त्याचा सुगंध अनुभवायला प्रथम त्याच्या काट्यांशी खेळावं लागतं. मला एकटं राहायला आवडतं, कारण माझ्याशिवाय मला कोणीच समजू शकत नाही. चार शब्द प्रेमाचे बोलल्याने प्रेम होत नाही, त्यासाठी जाणीव असावी लागते प्रेमाची. शोधण्यात गेलं सार आयुष्य, आता कळलं स्वतःपेक्षा चांगला सोबती कोणी नाही.
चुकीचा रस्ता, चुकीचा माणसं हे अत्यंत गरजेचे आहेत, कारण त्यामुळे आपल्याला कळतं की आपल्यासाठी नक्की काय आणि कोण योग्य आहे. जीवनाचा प्रवास सोपा नसतो. कधी लक्षपूर्वक तर कधी दुर्लक्ष करूनच तो पूर्ण करावा लागतो. जर निभावण्याची इच्छा दोन्हीकडून असेल तर कोणतंही नातं अपयशी होणार नाही. ज्यांना तुमच्या अश्रूंची किंमत कळत नाही त्यांच्यासाठी रडू नका आणि ज्यांना तुमच्या अश्रूंची किंमत कळते ते तुम्हाला रडूच देणार नाहीत. डोळे झाकून विश्वास त्याच माणसावर ठेवा जी कधीच आपल्यापासून काहीच लपवत नाही. नशीब लागतं या खोट्या दुनियेत खरं प्रेम करणारी व्यक्ती भेटायला. खऱ्या प्रेमाची वाट तर तोच पाहत असतो ज्याने शरीरावर नाही तर मनावर प्रेम केलेलं असतं. सहा जी बीचा मन आणि बारा जी बीचा टेन्शन, तर मग माणूस दुखी तर होणारच ना. एवढं बिझीही नसावं की आपलेच रुसून जातील आणि एवढं फ्रीही नसावं की तुमची कदर करायला विसरतील. रक्ताच्या नात्यात नसेल एवढी मैत्रीच्या नात्यात ओढ असते. कशीही असली तरी शेवटी मैत्री गोड असते. जी व्यक्ती नातं टिकवण्यासाठी हात जोडायला तयार असते ती व्यक्ती कधीच खोटं प्रेम करत नसते. जीवनात तुम्हाला जर कोणी आवड आवडलं तर त्यांना आठवणी म्हणून ठेवा, प्रेम म्हणून नाही, कारण प्रेम संपत, आठवणी कधीच संपत नाही. सोय बघून केलं जातं ते व्यवहार आणि गैरसोय बघून ही फे केलं जातं ते म्हणजे प्रेम. कोणत्याही नात्यात इतका विश्वास असायला हवा, कोणी तिसऱ्या व्यक्तीच्या सांगण्यावरून नात्यात दुरावा यायला नको. एका मुलीने किती छान म्हणलंय, देवा काय गरज होती मला दोन घर द्यायची, जेव्हा दोन्हीही घरात मी परकीच. लक कोणाला म्हणतात? जेव्हा तुम्ही कोणावर प्रेम करतात आणि ती व्यक्ती पण समोरून प्रेम करते. मित्रांनो, तुम्हाला हे suvichar कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.